महाराष्ट्र दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षापासून शाळांमध्ये सीबीएसई अभ्यासक्रम सुरू करणार आहे. एका महत्त्वपूर्ण शैक्षणिक धोरणात्मक निर्णयात महाराष्ट्र सरकार दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षापासून केंद्रीय माध्यमिक शैक्षणिक मंडळ सीबीएसई अभ्यासक्रम लागू करणार आहे. अधिकृत घोषणा आणि मान्यता. या कायद्याचा हवाला देत राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत सांगितले की, शालेय शिक्षण विभागाच्या सुकाणू समितीने इयत्ता तिसरी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी सीबीएसई अभ्यासक्रमाची चौकट स्वीकारण्यास मान्यता दिली आहे. हे पाऊल राज्यभरात शिक्षण वाढवण्यासाठी सरकारच्या समर्पणाचे प्रदर्शन करते.
अभ्यासक्रम संक्रमण आणि भाषा सुलभ. सध्याच्या योजनेत मराठी भाषेत पाठ्यपुस्तके असतील, जेणेकरून नवीन योजनेत पुनर्वसन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी भाषा अडथळा ठरणार नाही. ही पद्धत शिक्षणाच्या खुल्या प्रवेशाप्रती सरकारची वचनबद्धता अधोरेखित करते. शैक्षणिक दिनदर्शिका संरेखन. अभ्यासक्रमातील बदलांसह शैक्षणिक वर्ष एक एप्रिल पासून सीबीएसईच्या वेळापत्रकाप्रमाणेच सुरू होईल. या संक्रमणामुळे प्रशासकीय काम सुलभ होईल आणि शैक्षणिक कॅलेंडरमध्ये एकरूपता. उत्कृष्टतेसाठी सरकारचे विजन. महाराष्ट्राला शिक्षण क्षेत्रात पुन्हा एकदा आघाडीवर यावे लागेल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्याला अनुकूल असलेल्या आवश्यक सुधारणांसह सीबीएसई पॅटर्नवर भर देत आहेत. सरकार धोरणे, कायदे स्वीकारण्यास आणि दर्जेदार शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या कामगिरीत सुधारणा करण्यासाठी समर्पित आहे. मायणीहून प्रतिनिधी मंगेश पिसे, Lok Samvad News eleven, नेहमी एक पाऊल पुढे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.